हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष सुरू झाले, मार्गशीर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज देव दीपावली पण आहे, त्याच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. तर हे बघा माझ्या हातात काय आहे, ग्रंथ आहे, मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ आहे. ते कसं मी पठण करणार आहे, कसं करणार आहे ते सगळं तुमच्यावर शेअर करणार आहे. तर मल्हारी सड उत्सव सुरू झाला आहे. तर चंपाषष्ठीच्या आधी जेव्हा मार्गशीर्षा सुरू होतो त्याचा पहिला दिवस मार्गशीर्षच्या 6व्या दिवस, त्या 6 दिवसच्या कालावधी मल्हारी सड रात्र उत्सव निमित्ताने ना मल्हारी सप्तशती ग्रंथाचा पठण करणार आहे. तर मी कसं करणार ते सांगते. मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ सगळ्यांच्या घरात असायलाच पाहिजे. जसं सारामृत, स्वामीच्या सारामृत आणि आपला कुलदेवीचा ना दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असतो ना आपल्या घरात, तसं मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ पण आपल्या घरात असायला पाहिजे. का आपला नित्यसेवा पण त्याचं करायलाच पाहिजे. तर मी कशी करणार आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला मी माझं एक पहिलं सांगते. आणि हा ग्रंथ आहे ना मी आणून 1 वर्ष झाले, त्याचं पारायण माझ्याकडून कधी झालं नाही, साधं वाचन पण नाही झालं, त्याचं मुहूर्तच आलं नाही. फायनली ना 1 वर्षानंतर त्याचं म्हणजे वाचण्याचा ग्रंथ हा वाचायचं माझ्या नशिबात आलं. तर मी खूप स्वतःला भाग्यवान समजते की हा ग्रंथ मी स्वतः पठण करणार आहे. आणि किती वर्षानंतर माझी खूप इच्छा होती गेल्या वर्षी चंपाषष्ठीच्या दिवशी मार्गशीर्षच्या दिवशी करायचं म्हणून, मग झालंच नाही माझ्याकडून. त्याच्या अगोदरच आणलेलं मी मे महिन्यातच. तर ह्या वर्षी झालं तर मी खरंच झालं आहे आणि मी ह्या वर्षीपासून सुरू करणार. तर माझ्या खूप म्हणजे स्वतःला मी नशीबवान समजते की हा ग्रंथ माझ्याकडून पठण होणार आहे. तर हा पठण मी कसं करणार आहे ते तुमच्यावर शेअर करते. पहिला दिवस बघा, पहिला दिवस म्हणजे आज देव दिवाळी, आजपासून ते 6 दिवसपर्यंत चंपाषष्ठीपर्यंत हा पठण करायचा. रोज एक पूर्ण एक पठण केलं ना तरी पण चालते, रोज 2-2 केलं तरी चालतंय. तसं नाही तर नित्य नियमाने नित्यसेवा करता तसं केलं तरी चालते. तर मी कशी करते ते तुम्हाला सांगते. हे बघा तुम्हाला दाखवते. हे आहेत ना क्रमशः ह्या ग्रंथात सगळं लिहिलेलं आहे, तरी पण अजून एकदा मी सांगते, मी स्वतः करणार, कारण की मला खूप म्हणजे आनंद पण होता आणि खूप भारी वाटायला लागले की मी जे जे ग्रंथ पठण करते ना तो तो मला खूप म्हणजे छान वाटते. तर मी पहिला दिवस काय करणार आहे बघा, श्री स्वामी स्तवन वाचणार आहे, मल्हारी कवच, मल्हार हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टकम आणि नंतर मल्हारी मातंग्य मंत्र जाप करणार आहे. त्याच्यानंतर 1 ते 3 अध्याय. तर मी असं करणार आहे. परत दुसऱ्या दिवशी परत स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टकम, मल्हारी मातंग्य जप मंत्र जाप. त्याच्यानंतर मग 1 ते 3 झाला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी 4, 5, 6 असंच करणार आहे 3 दिवस. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी 7, 8, 9 आणि चौथ्या दिवशी 10 आणि 11, मग नंतर 2 2 2 2 येणार आहे, कारण की त्याच्यातनं 14 अध्याय आहे. तर पहिल्या दिवशी 3, दुसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी सॉरी पहिल्या दिवशी 3, दुसऱ्या दिवशी 3, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी ना 2, त्याच्या चौथ्या पाचव्या दिवशी 2, त्याच्यानंतर सहाव्या दिवशी 2, असं पठण करायचं. शेवटला ना समा प्रार्थना स्तोत्र, मग आरती, खंडरायाची आरती करायची, असं मी पठण करणार आहे. तर तुम्ही पण असं पठण करा, नाहीतर तुम्ही रोज म्हणजे आता आज शुक्रवार आहे, देवदिवाळी आहे, आज पूर्ण हा स्वामी स्तवन, त्याच्यानंतर मल्हारी कवच आणि मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टकम, मल्हारी मातंग्य जप नाम जप, त्याच्यानंतर 1 ते 14 अध्याय केलं तरी चालतंय. त्याच्यानंतर शेवटला समा प्रार्थना स्तोत्र आहे ते करायचं. परत दुसऱ्या दिवशी अख्खा पाठ, म्हणजे ह्या 6 दिवसमध्ये पूर्ण 6 पाठ होतात ते, असं करायचं. नाहीतर मग रोज क्रमशः नित्यसेवा करताना 3 3 3 3 अध्याय केलं तरी चालते. मी तसं करणार आहे, कारण की माझ्याकडे वेळ भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, मी पहिले बोलत होते, थोडंसं गडबड झालं, त्याच्यानंतर तो आवाज आहे ना स्किप केला, त्याच्यानंतर मी व्हॉइस ओव्हर करून सांगते, नाहीतर तुम्ही म्हणणार आहे त्याच्यात वेगळं बोलते आणि समोर असं वेगळं बोलते, कारण की थोडंसं गडबड झाली आणि जी मला माहिती सांगायची होती ना त्याच्यात ती स्किप झाली, त्याच्यासाठी तो पूर्ण व्हॉइस आहे ना मी मूट केला, त्याच्यानंतर वरतून व्हॉइस द्यायला लागले, त्याच्यासाठी खूप मनापासून सॉरी बरं का. आणि हा ग्रंथ आहे ना सगळ्यांना असायलाच पाहिजे, माझ्याकडं पण आहे. आणि माझ्याकडे तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला दाखवलं की माझ्याकडे कोणते कोणते ग्रंथ आहेत आणि काय कायांचे मूर्तच आलं नाही की पठण करायचं, कारण की काय असतं माहिती आहे का, जे करून घेणारं करणारं सगळं आपल्या हातात नाही, ते स्वामींच्या हातात आहे. खरंच मी खूप अनुभव आहे आणि मी खरंच खूप स्वतःला भाग्यवान समजतात. जे जे ग्रंथ पण मी विचार नव्हतं केलं त्या त्या ग्रंथाचं मी पठण करते. आणि मी एक वर्ष पूर्ण आपलं मोठा ग्रंथ आहे ना, भव्य ग्रंथ गुरुचरित्र, तो पण मी ना पारायण केलं आहे, मी माझ्या घरामध्ये पारायण केलं आहे. तर आता परत ती वेळ आली ना तर नक्की करणार. आणि सारा अमृत केले सगळं मी ग्रंथ पठण करणार, फक्त हा नव्हता केलेला तो आता ह्या वर्षी पण होणार आहे. तसं दरवर्षी न चुकता मी मल्हारी सप्तशतीचं पठण करणार आहे. तर शक्य झालं की रविवारी पण करायचं असतं, तर शक्य झालं ना तर मी रविवारी पण करायचा प्रयत्न करणार आहे. आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, नवीन वर्षात काय काय मी करणार आहे ते सगळं तुमच्यावर शेअर करणार आहे.
मी पठण कसं करणार ते तुमच्यावर शेअर केलं आहे. तर माहिती सांगताना काही माझ्याकडून चुका झाल्या तर मनापासून माफी मागते. जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगितलं आणि ह्याच्यात पण सांगताना चुका झाल्या तर खरंच मनापासून माफी मागते. जेवढं कळतं, जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगितलं. तर तुम्ही पण हा ग्रंथ आणा आणि पठण करा. मार्गशीर्षच्या फक्त 6 दिवसच करायचं आणि तुम्हाला शक्य असेल तर रोज नित्यसेवेमध्ये पण ॲड करू शकता, दर रविवारी करू शकता, नाहीतर रोज 2 3 3 3 3 अध्याय पण करू शकता, 6 दिवस पण मध्ये करू शकता. तर नक्की तुम्ही पण करा. आता मी पण करणार आहे. तर मुहूर्त लागला फायनली ह्या वर्षीपासून, तर मी दरवर्षी करणार आहे. तर नवीन वर्षापासून शक्य झालं माझ्या तर दर रविवारी त्यांचा वार असतो रविवारचा, तर दर रविवारी पूर्ण एक करणार आहे, म्हणजे पूर्ण एक पठण करणार आहे. त्याला काहीतरी 1.5-2 तास लागणार, कारण की आपल्या स्पीडनुसार आहे, तर 1.5-2 तास लागतातच. मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल किंवा माझा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.